हॅलो, आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की 4 वाजता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सगळ्यांच्या गाड्या मुली कुत्रीकडे वळून घ्यावे आणि दादा निघाल्यानंतर सगळ्या गाड्या सोबत घ्याव्या, सगळ्यांना विनंती आहे. आणि आता जेवायला काय एक पण गेलेलं नाही, इथं थांबले. या जेवून घ्या परत चला.
सर्वांना सूचना आहे, बंद करा, येणार रस्ता बंद करा. या सभा मंडपाकडे येणार रस्ताच बंद करा. सर्वांना दादांची सूचना आहे, समोरच जो काही मळा आहे आपला विजूभैयाचा मळा आहे, त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे. आपण सगळ्यांनी जाऊन जेवण करायचंय. कोणी येऊ नका इकडं. स्वयंसेवक खाली करा, समोरचं खाली करा इकडचं. सर्वांना सूचना आहे, आपले विजूभाऊ तारक यांच्या मळ्यात जेवणाची व्यवस्था आहे. मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी या ठिकाणी जेवण आपल्यासाठी या राज्यभरातून पाठवलेलं आहे. आपण सर्वांनी जेवण करून जायचं.